आपल्या सर्व पत्रकार मित्रांचे हार्दिक स्वागत करतो. दरवर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये माजी सैनिकांच्या कल्याण व पुनर्वसनासाठी व पेन्शनसाठी आम्ही कॅम्प आयोजित करत असतो. या कॅम्पचा उद्देश असतो की जिल्ह्यातील व जिल्ह्याच्या शेजारील जिल्ह्यामधील माजी सैनिक, वीरपत्नी, वीरमाता यांच्या पेन्शनसाठी जे डॉक्युमेंट्स लागतात ते डॉक्युमेंट्स परिपूर्ण करून त्यांची पेन्शन आयुष्यभर हयात असेपर्यंत चालू राहावी, त्यासाठी जे जे प्रयत्न करायचे असतात ते आम्ही सर्व प्रयत्न 4 नोव्हेंबरला माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेने जुने जिल्हाधिकारी कार्यालयातील हॉलमध्ये आम्ही करणार आहोत. ह्या कॅम्पसाठी पुण्याहून बॉम्बे इंजिनियर्सची मोठी टीम, 3 अधिकारी आणि 8 ज्युनियर कनिष्ठ अधिकारी हे येणार आहेत. त्यांची राहण्याची व्यवस्था सोलापूरमध्येच केलेली आहे आपण, त्यामुळे ते निवासाला असतील. सगळ्या प्रत्येक माजी सैनिकांची, विधवा पत्नींची जी जी अडचण आहे मिलिटरीच्या तर्फे किंवा बँकेच्या तर्फे पेन्शनसाठीच्या सगळ्या अडचणी आम्ही सोडवणार आहोत. त्यासाठी आम्ही बँकेतले कर्मचारी अधिकाऱ्यांना पण बोलवलेलं आहे. त्याच्याशिवाय इथे आपल्याला माहिती आहे की गुरुनानक चौकामध्ये ECHS म्हणून आमचं एक हॉस्पिटलचं सेल आहे आणि एक मिलिटरी कॅन्टीन आहे. तिथे काही अडीअडचणी असतील तर तीसुद्धा आम्ही इथून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जास्तीत जास्त माजी सैनिकांपर्यंत आणि सेवारत सैनिकांपर्यंतसुद्धा ही कॅन्टीनची फॅसिलिटी पोचली पाहिजे. 12 महिन्यामधले 2 महिने सैनिक जो आहे तो सुट्टीवर येतो, तर त्याला ती कॅन्टीनमधलं सामान जम्मू काश्मीरमधून उचलून आणावं लागतं. 2 महिन्याचं जे काही राशन असतं तर ते आणण्याची गरज पडू नये, ते त्याला इथंच मिळावं, आपल्या घराच्या शेजारी मिळावं, ह्याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर ह्या सगळ्या प्रयत्नाला यश मिळण्यासाठी आणि सगळ्यांचं कोऑर्डिनेशन करण्यासाठी आपण सर्व इथे आलेला आहात. तुमच्या शुभेच्छा आम्हाला आवश्यक आहेत आणि तुमच्या सहकार्याने आम्ही जास्तीत जास्त माजी सैनिकांपर्यंत पोहोचणार आहोत. आणि इंग्लिश न्यूजपेपर आणि हिंदी न्यूजपेपरमध्ये पण ही बातमी यावी आणि पुण्याहून काही लोक येणार आहेत, विजापूर, गुलबर्गा, कलबुर्गी इकडनं पण काही सैनिक येणार आहेत आणि सांगली, सातारा आणि धाराशिव ह्या जिल्ह्यामधून पण काही सैनिक येणार आहेत. तर त्याबद्दल आम्ही सर्व तयारी केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम सैनिकांच्या कल्याणासाठी आपला होणार आहे. तिची सर्व माहिती आम्ही थोडक्यात आमच्या कार्यालयाची माहिती आणि ह्या कार्यक्रमाची माहिती असं एक आम्ही एक फोल्डर बनवलेलं आहे, ते पण आपण वाचावं. आणि त्याच्यातल्या काही गोष्टी तुम्हाला जर अजून काही त्याचा खुलासा पाहिजे असेल तर माझा नंबर पण मी तुम्हाला देतो. वैयक्तिक नंबर आहे, ऑफिसचाही नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कधीही विचारू शकता, फोन करू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे माझा 9423039599. परत मी एकदा सांगतो, 9423039599. मेजर मिलिंद देवदत्त तुंगार, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी, सोलापूर. मुख्य उद्देश हाच आहे की त्यांना, माजी सैनिकांना आणि सेवारत सैनिकांना खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला जिल्हा प्रशासनातर्फे, सैनिकांतर्फे, याच्यामध्ये आम्ही एक हायकोर्टाची किंवा सुप्रीम कोर्टाचं नालसा म्हणून एक सेल आहे, तो पण सेल आम्ही लावणार आहे. की जे कोर्टात केसेस आहेत सैनिकांच्या, त्यांच्यावर अन्याय झाला आहे असं त्यांना वाटतं आहे किंवा काही पेन्शनच्या केसेस आहेत, काही जमिनीच्या केसेस आहेत, तर दर मंगळवारी आम्ही इथे बैठक असते आमची. तर त्याच्यामध्ये नालसा म्हणून जो सेल आहे त्याच्यामध्ये पण माजी सैनिकांचे कामं केले जातात, तो पण आम्ही सेल लावणार आहोत. ते वेगवेगळ्या टाईपचे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक येणार आहेत आणि सगळेजण परिपूर्णपणे सैनिकांना मदत करणार, त्यांच्या कुटुंबियांना मदत करणार. मुलांसाठी, मुलींसाठी आम्ही वसतिगृह चालवतो आहोत. चांगल्या पद्धतीने सुंदरम नगरला ITIच्या पाठीमागे आमचं वसतिगृह चालू आहे. ते अजून चांगल्या पद्धतीने कसं चालवता येईल त्याचा पण आपण आढावा घेणार आहोत. आणि केंद्रातर्फे काही मदत मिळणार आहे का? पंढरपूरमध्ये आपल्याला आहे आपलं रेस्ट हाऊस आणि हॉस्टेल, पण ते जवळजवळ ब्रिटिशांच्या काळातलं आहे, खूप जुनं झालेलं आहे, 1944 सालचं. ते सुद्धा आपल्याला आर्मीच्या मदतीने भव्य आणि दिव्य स्वरूपाचं जे पंढरपूरला शोभेल, आपल्या महाराष्ट्रातलं नंबर 1 रेस्ट हाऊस व्हावं असं आपलं सर्वांचं मत आहे. आणि त्यासाठी तुमचं सर्वांचा पाठिंबा, तुमचे शुभेच्छा आमच्या असतीलच. तुम्ही वैष्णोदेवी किंवा अयोध्यात गेला असाल तर तिथे पण आर्मीने सैनिकांसाठी रेस्ट हाऊस बांधलेले आहेत. त्या धर्तीवरती पंढरपूरला पण आपल्याला मोठं रेस्ट हाऊस बांधायचं आहे. तो आजचा विषय नाही, हे मी जनरल आमच्या ऑफिसविषयी सांगतो तुम्हाला. आजचा विषय जो आहे तो 4 नोव्हेंबरचा विषय आहे की 4 नोव्हेंबरला सकाळी 9 ते संध्याकाळी 5 ह्या वेळेमध्ये सर्व माजी सैनिकांनी, त्यांच्या कुटुंबियांनी यावं. त्यांची जेवणाची व्यवस्था आम्ही केलेली आहे, कोणाला राहायची व्यवस्था करायची असेल ती पण आम्ही करणार आहोत. आणि समाधान झाल्याशिवाय माजी सैनिकांनी परत आपल्या जिल्ह्यामध्ये घरी न जाता पूर्ण समाधान करूनच इथून जे काही पत्र आहे, सर्टिफिकेट आहे, काही लाईफ सर्टिफिकेट आहे, तर स्पर्श म्हणून पोर्टल, नवीन पोर्टल सुरू झालेलं आहे ते आहे. अशा बऱ्याच नवीन नवीन योजना आहेत शासनाच्या, डिजिटलायझेशन आहे. तर ह्या सगळ्यासाठी आम्ही ऑनलाईन मदत करण्यासाठी केंद्रीय सैनिक बोर्डाच्या काही स्कीम्स असतात, स्कॉलरशिप्स असतात, पंतप्रधानांच्या स्कीम्स असतात केंद्रीय सैनिक बोर्डाच्या, त्या स्कीम्ससाठी पण आम्ही पूर्ण प्रसिद्धी देणार आहोत. आणि त्या सगळ्या चांगल्या स्कीम आहेत आणि त्या स्कीमचा फायदा सर्व माजी सैनिकांना व्हावा असं मला वाटतं ना. आपलं सर्वांना पण हेच अपेक्षित असावं की माजी सैनिकांच्या कल्याण पुनर्वसनासाठी हे ऑफिस आहे. या ऑफिसचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी आहेत आणि मी सचिव आहे. आणि आमच्या ऑफिसमध्ये सर्व स्टाफ जो आहे हा रिटायर्ड सैनिक आहेत, माजी सैनिक आहेत. त्यामुळे आम्हाला त्यांच्या अडचणी, सैनिकांच्या भावना ह्या परिपूर्ण समजतात. सगळेच जण बॉर्डरवर राहिलेले आहेत. ऑपरेशन विजयमध्ये राहिलेलो, मी स्वतः राहिलेलो आहे 99च्या कारगिलच्या युद्धामध्ये, साहेब पण राहिलेले आहेत. सगळेजण तावून सुलाखून जसं म्हणतो आपण की त्या पद्धतीने काश्मीरमध्ये नोकरी करून आलेले आहेत. त्यामुळे जो माजी सैनिक येणार आहे तर त्याला किती अडचणीला सामना करावा लागतो हे आम्हाला माहिती आहे आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी म्हणून हे ऑफिस 24 तास कार्यरत आहे.